घटना नाहीये, पण ज्यावेळेस मी ही घटना बघण्यासाठी त्यांच्या कुटुंबियाकडे गेलो, त्यांच्या सर्व सदस्यांशी बोललो, त्यांच्या गावकऱ्यांशी बोललो, परिसरातली बोललो, घटनाक्रम सगळी समजून घेतल्यानंतर एवढं लक्षात आलं, हे फोटो नंतर व्हायरल झाले. पहिल्यांदा जेव्हा गावकऱ्यांनी मला दाखवलं तेव्हा माझ्या टाळकं सरकलं. अशा प्रकारची घटना मला असं वाटतं महाराष्ट्रात कधी झाली नसेल. आणि हा एका जातीचा विषय नाही मित्रांनो, तुम्ही बारकाईने जर बघितलं तर ते गावातला एक बौद्ध समाजाचा माणूस, त्याच्यासोबत त्या विंडमिलच्या प्रकारावरून हे सगळं कांड जे घडलेलं आहे, तो त्या बौद्ध समाजाच्या माणसाला दादागिरी करायला काही लोक तिथं आले होते आणि ती दादागिरी रोखण्यासाठी तो बौद्ध समाजाच्या लोकांचा तिथं त्या दोघांमध्ये वाद चालू झाले आणि वाद चालू झाल्यानंतर त्याला वाचवण्यासाठी मराठा समाजाचा संतोष अण्णा देशमुख हे त्याला वाचवायसाठी गेले. मी मुद्दाम ही गोष्ट काय सांगतो, ह्याच्यामध्ये जातीचे समीकरण कसे आहेत बघा. आणि पहिल्यांदा नाव अधिवेशनात घेतो तो ओबीसी समाजाचा. विटेकर साहेब, तुम्ही बोलताना ऐकत तुम्ही सभागृहामध्ये पहिल्यांदा ही गोष्ट झाली की एका विषयामध्ये सर्व सत्तेच्या लोकांनी तिथं बोलले. आमच्या धसांना तुम्ही पाच मिनिटं जर तिथं बोलले असते तर त्या सभागृह रडलं असतं. पण ह्या सुद्धा व्यासपीठावरती आज सर्वच पक्षाचे लोक आहेत, सत्ताधारी पक्षाचे लोक आहेत आणि फक्त न्याय घेण्यासाठी मागतात. विटेकर साहेब, जो कुणी आहे तो नाही, तो वाल्मिक कराडच आहे. मी आधीपासून जी मागणी करतोय की सहा, नऊ आणि अकरा हे तीन दिवस, दोन मिनिटं बोलून द्या मला, सहा, नऊ आणि अकरा या तीन दिवसाचं जर रेकॉर्ड काढलं, मला चांगलं माहिती, धसांना मी रोज बोलतो आणि अण्णा, हो अण्णा, तर तपासामध्ये सुद्धा काय चालू आहे काय नाही ह्यांचे सीडीआर पासून मी काय म्हणतो, फक्त हे वाल्मिक अण्णाच नाही, लय जण येणार ते सीडीआर वरती तुम्हाला सांगतो मी. आणि सीडीआर वर आल्यानंतर अण्णा, पण मला एक गोष्ट प्रामुख्याने तुम्हाला आधी सांगायची, मी भाषण जास्त करणार नाही. मला जेवढं माझ्या काही काही कानावरती आलंय ते ज्या पद्धतीने हे अटक झाले, हे फिल्मी स्टाईलने अटक झाले. हे परळी पॅटर्न जे दिसतंय ना, हे परळी पॅटर्न आपल्याला बंद करायचं, तुम्हाला सांगतो मी. म्हणजे जेव्हा सभागृहामध्ये हा मुद्दा आला, सर्व पक्षाचे आमदार तळमळीने बोलत होते, सरकारी पक्षाच्या प्रमुखांनी सगळ्यांनी ह्याच्यात दखल घेतली, तरी सुद्धा मी हा पहिला गुन्हा बघतोय की या गुन्ह्यामध्ये जे काही सराईत गुन्हेगार हा मास्टर माइंड वाल्मिक कराड जास्त कुठं महाराष्ट्राच्या बाहेर नव्हते, हे पुण्यात होते.
हे पुण्यात होते अण्णा. अठ्ठावीस तारखेपर्यंत एका मोठ्या हॉस्पिटल पर्यंत हे इलाज करत होते, इलाज करत होते. त्या बेडवरती बसून टीव्हीवरती सगळा तमाशा हे बघत होते. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस बीड जिल्ह्यामध्ये आपल्यासारखे लोक जेव्हा रस्त्यावर उतरले त्या दिवशीपासून हे फरार झाले. माझी अजून एक मागणी अण्णा, तुम्ही म्हणताय तुम्ही सरकारमध्ये की अठ्ठावीस तारखेपर्यंत त्या हॉस्पिटलचं नाव मी तुम्हाला सांगतो, पत्र बी देतो. त्या आठ दिवसामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये कोण कोण ह्यांना भेटायला आले ते सीसीटीव्ही फुटेज मधून काढा. आणि त्या जो काही जो हा प्रकार संतोष अण्णा देशमुख यांच्यावरती झाला आहे त्या आठ दिवस प्रामुख्याने सहा, नऊ आणि अकरा ह्यामध्ये मला एक प्रामुख्याने इथं बोलायचं मी म्हणेल मी आपल्याला आणि माझे संपवतो मी की सरकारने ह्याच्यामध्ये ऍक्शन घेतल्यानंतर एस पी बदलले. काय काय गोष्टी खऱ्या सांगावं लागतील तुम्हाला, उगा विरोधी बाकावरती आहे म्हणून मी बोलून जायचं, पण काही ऍक्शन घेतले तर आमच्या जिल्ह्यात दोन नंबरचे धंदे बंद झाले. पण तपास जेव्हा वाल्मिक कराडवरती येतो तेव्हा तुम्ही कुठतरी थांबतो अण्णा, बरं कधी मी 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 सांगणार अण्णा, तुम्ही मला ओरडले तरी चालणार. जिथं वाल्मिक कराडचे म्हणजे एक गुन्हा दाखल झाल्यानंतर तो हॉस्पिटलमध्ये थांबतो, जमा होतो, याला फक्त न फक्त कारणीभूत ह्याच्यामध्ये प्रामुख्याने गोष्टी मी सांगतो, प्रामुख्याने मी गोष्टी सांगतो. मागच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही मंत्री होते ते पालकमंत्री होते. मी तपासात जिथं अडचणी तिथं सांगतो की जिथं अडचण येते त्यांच्या काळात काही अधिकारी त्यांनी जवळचे हे वाल्मिक कराडनी आणि ह्यांनी बसवले होते, त्यांच्याकडूनच फक्त मागं पुढे होते. साहेब पाटील साहेब हे प्रामुख्याने सांगतो मी तुम्हाला, त्यांच्याकडूनच हे कुठंतरी मागं पुढे होतोय. तर आमच्या तीनच मागण्या आहेत आता, म्हणजे पहिल्या दिवशीपासून मी मागतोय की हे प्रकरण एक तर फास्ट ट्रॅक वरती चालवा, अंडर ट्रायल चालवा, आणि त्या ह्या पूर्ण प्रकरण चालूच तर धनंजय मुंडे साहेबाचा राजीनामा घ्या.